श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार विड्याच्या पानाचे 18 तोडगे. धार्मिक पौराणिक कथेमध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजा अपूर्व मानली जाते. विड्याची पाने जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यातही केला जातो. संस्कृतमध्ये विड्याच्या पानाला ताबूल म्हणतात. स्कंद पुराणातही हे सांगितले गेले आहे. त्यानुसार समुद्रमंथनातही विड्याची पाने वापरली गेली होती. हे विविध देवतांचे निवासस्थान असल्याचे मानले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, विड्याच्या पानाचा वापर समस्यांवर मात करण्यासाठी केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्रात विड्याच्या पानांसाठी विशेष उपाय सांगितले गेले आहेत. विड्याच्या पानाचे याबद्दल आपण जाणून घेऊया. 1. चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. त्यामुळे आर्थिक अडचण दूर होते व धनप्राप्तीचा योग जुळून येतो. 2. चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. त्यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळेल. 3. व्यवसायात प्रगतीसाठी. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याची पाने खूप शुभ मानली जातात. शनिवारच्या दिवशी 5-5 विड्याची पाने आणि पिंपळाची पाने घ्या. ही पान एका धाग्याने बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. असे मानले जाते की यामुळे व्यवसायातील अडचण दूर होते आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूला मोहरीचे तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशीखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवा. यामुळे नोकरीत अनपेक्षित यश मिळेल. 5. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याच्या पानाचा वापर करा. घरात पूजा करताना विड्याची पाने अर्पण करा आणि त्यामुळे वाईट गोष्टीच्या सावलीही तुमच्यावर राहणार नाही. 6. वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत मंगळवारी व शनिवारी विड्याच्या पानाच्या पुढच्या बाजूस सिंदूरने श्रीराम लिहा आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन हातावर ठेवा. 7. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पाने वापरणे खूप शुभ आहे. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या दरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पाने वापरण्याची परंपरा सुरू झाली आहे.
8. ज्योतिषांच्या मते सुपारीवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. 9. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुबा, बडीशेप आणि कात घालून भगवान शिवांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. 10. जर तुम्हाला तुमच्या जीवनात विवाहाचा योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहावे. त्यानंतर ते दुर्गा देवीला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकर होईल. 11. आई लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते आई लक्ष्मीला अर्पण करा. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. 12. जर तुम्हाला संकटात असाल तर मंगळवारी व शनिवारी विड्याच्या पानाचा विडा लावा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. 13. हनुमानाच्या आशीर्वादासाठी मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर हनुमानाला एका विड्याच्या पानासोबत गूळ व हरभरा डाळ अर्पण करा. या दरम्यान तुम्हाला जय बजरंगबली, मी तुला हे गोड रसाळ पान अर्पण करतो आहे. या गोड पानाप्रमाणेच तू माझ्या आयुष्यात देखील गोडवा भरून दे असं म्हणावे लागेल. 14. घरात सकारात्मकतेसाठी, नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्यासाठी देवी देवतांच्या पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर केला जातो. पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर केल्यामुळे घरात सकारात्मकता येते. 15. हनुमानाला वाहा विड्याचे पान. मंगळवारी, शनिवारी किंवा हनुमान जयंतीला चांगल्या दिवशी एक चांगला विडा तयार करा आणि तो हनुमानाला अर्पण करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील असं म्हटलं जातं. देवाला विडा वाहण्याचा अर्थ असा आहे, तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात आणि देव त्या विड्याच्या अर्थात जबाबदारी उचलत आहे. मारुतीला विडा वाहताना त्यात गुलकंद, बडीशेप इत्यादीच वापरून विडा तयार करा आणि तो हनुमानाला अर्पण करा. 16. विड्याचं दान करा. विड्याचे दान केल्यास तुम्हाला पापापासून मुक्ती मिळेल आणि विड्याचे पान खाल्ल्यास तुमचे पाप वाढतात असं वाटत असेल तर मग तुम्हाला तुमच्या पापातून सुटका हवी असल्यास पानाचे दान करा.
17. रखडलेली कामे पूर्ण होत नसतील. तुमचं एखादं काम खूप काळापासून रखडलं असेल आणि अनेक प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर ते पूर्ण करण्यासाठी रविवारचा दिवस निवडा. घरातून बाहेर पडताना खिशात विड्याचे पान ठेवा. असं करणं शुभ मानलं जातं आणि रखडलेले कामही पूर्ण होते. 18. नजरदोष दूर करण्यासाठी विड्याचे पान हे नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सोबत सकारात्मक ऊर्जेचा संचार करते. जर एखाद्या व्यक्तीला नजरदोष झाला असेल तर विड्याच्या पानासोबत 7 गुलाबाच्या पाकळ्या त्या व्यक्तीच्या खाऊ घालाव्यात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.